जिथे गरज तिथे निकष शिथिल करून मदत देणार, जास्तीत जास्त नुकसान भरपाई दिली जाणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं पूरग्रस्त शेतकऱ्यांना आवाहन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं अजित पवार आणि एकनाथ शिंदे शेतकऱ्यांच्या बांधावर, पूरग्रस्त भागाची पाहणी, लवकरच नुकसान भरपाई देण्याचं शेतकऱ्यांना आश्वासन. पूरग्रस्तांसाठीच्या मदतीच्या किटवर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांच्या फोटोवरून वाद. Dharashiv मध्ये संतप्त ग्रामस्थांनी शिंदेंच्या मदतीचा टेम्पो परत पाठवला. लोक मरतायत आणि शिंदेंची जाहिरातबाजी, संजय राऊतांचा घणाघात. मंत्री पंकजा मुंडे आणि कृषी मंत्री दत्ता भरणे यांचा Jalna दौरा. अतिवृष्टीने बाधित शेतकऱ्यांशी साधला संवाद, दिवाळीपर्यंत नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन. उद्धव ठाकरे उद्या मराठवाड्याचा दौरा करणार, अतिवृष्टीने नुकसान झालेल्या भागाची करणार पाहणी. उद्धव ठाकरेंनंतर शरद पवारही करणार मराठवाड्याचा दौरा. Buldhana जिल्ह्याचे दोन्ही पालकमंत्री मकरंद पाटील आणि संजय सावकारे हरवल्याची पोलिसात तक्रार. पालकमंत्र्यांना शोधून देणाऱ्याला अकरा हजाराचं बक्षीस, पवारांच्या राष्ट्रवादीची तक्रार. खासदार सुप्रिया सुळे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आणि कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याकडे मागितली भेटीची वेळ. महाराष्ट्रातल्या नुकसानग्रस्त भागाची पाहणी करण्याची मागणी. सरकारच्या तिजोरीत पैसा उरला नाही, शेतकऱ्यांना कुठून मदत करणार, राऊतांची टीका. उद्धव ठाकरेंनी केंद्राकडे दहा हजार कोटींची मागणी केली, राऊतांची माहिती. अस्मानी संकट ओढावलेल्या शेतकऱ्यांना मंत्री छगन भुजबळांचा मदतीचा हात. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी देणार एका महिन्याचं वेतन. मुख्यमंत्री साहेब, हीच ती योग्य वेळ, कर्जमाफी जाहीर करा, खासदार ओमराजे निंबाळकर यांची माहिती. मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलंय, काही दिवस वाट पाहणार, निंबाळकरांचा इशारा. आपत्ती व्यवस्थापनात मोठा भ्रष्टाचार, वजन ठेवल्याशिवाय फाईल पुढे जात नाही, खासदार संजय राऊतांचा आरोप. पुलावरून वाहत्या पाण्यातनं वाट काढणं तरुणाच्या अंगलट. संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातली घटना. पुलाच्या मधोमध गेल्यानंतर दुचाकीवरचा तरुण पडला, पोहता येत असल्यानं सुदैवानं जीव वाचला. Hingoli त पीक विमा कंपनीच्या कार्यालयात क्रांतिकारी शेतकरी संघटनेची तोडफोड. पीक विमा कंपनी बांधावर न आल्यानं संघटना आक्रमक. कंपनीच्या कार्यालयात खुर्च्यांची मोडतोड.
Nandurbar मध्ये आदिवासी युवकाच्या हत्येच्या निषेधार्थ काढलेल्या मूक मोर्चाला हिंसक वळण. जिल्हाधिकारी कार्यालयातल्या गाड्यांची तोडफोड, दगडफेकीत दोन पोलीस अधिकारी जखमी, तर आंदोलकांना पांगवण्यासाठी पोलिसांकडून लाठीमार. जालन्यातील धनगर समाजाचा भव्य मोर्चा. धनगर समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या मागणीसाठी धनगर समाज आक्रमक. Nashik च्या देवळालीमध्ये तीन तरुणांकडून कोयता मिरवत दहशत माजवायचा प्रयत्न. रस्त्यावरच्या नागरिकांकडे पैशाची मागणी, पैसे द्यायला नकार दिल्याने कोयत्यानं वार, तिघांविरोधात गुन्हा दाखल. Amravati च्या तिवसा तालुक्यात प्रियकराचा प्रेयसीच्या कुटुंबावर जीवघेणा हल्ला. लग्नासाठी प्रेयसीला मुलगा बघायला आल्याने हल्ला, तर तिकडे खामगावात प्रेयसीची हत्या करत प्रियकराचाही आत्महत्येचा प्रयत्न. हाँगकाँगमध्ये चक्रीवादळ रगासाचा कहर. हाँगकाँगसह तैवान, फिलिपिन्स आणि दक्षिण चीनमध्ये हाहाकार. तैवानमध्ये चौदा तर फिलिपाईन्समध्ये चार जणांचा मृत्यू. गाड्या, रस्ते, पूल आणि माणसंही वाहून गेली.